लंका म्हटले की रावणाची लंका असे आपण आपसूक म्हणतो. त्यानंतर ही रावणाची लंका कुठे आहे हा प्रश्न आपल्या मनात येत नाही, कारण की भारताच्या दक्षिण सागरी सीमेशी लागून असलेला देश श्रीलंका या नावाने प्रसिद्ध आहे. त्यामुळे या देशात रावणाची पाळेमुळे कुठे रुजली आहे का हा शोधण्याचा प्रयत्न केला जातो. आजवर अनेक संशोधकांनी असे प्रयत्न केले आहेत, परंतु रावणाच्या अस्तित्वाचे कोणतेही पुरातत्वीय पुरावे या देशात आढळले नाहीत. ते कसे आढळणार? मुळात रावण हे ऐतिहासिक नसून मिथकीय पात्र आहे. वेगवेगळ्या भाषांमधील रामायणांमध्ये त्याच्याविषयीचे उल्लेख आढळतात. मित्रांनो, आज आपण माहिती पाहतोय लंकेचे मिथक या संबंधीची. डॉक्टर ashok rana यांच्या किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या पुस्तकातून ही माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर marathi darshan चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा. रावणाचा सर्वात जुना उल्लेख बौद्ध त्रिपिटकामधील दशरथ जातक या कथेत येतो. त्यानंतर वाल्मिकीच्या रामायणात आणि रविसेन या जैन लेखकाच्या पउमचरियो या प्राकृत महाकाव्यात येतो. या महाकाव्याचा प्रभाव गोस्वामी तुलसीदासांच्या रामचरितमानस या काव्यग्रंथावर असून त्यानेच रामायण अधिक लोकप्रिय केले आहे. भारताबाहेरील बहुतांश देशांमध्ये रामकथा लोकप्रिय झाली आहे. त्यांचा आधार वाल्मिकी रामायण हा ग्रंथ असला तरी स्थानिक लोककथा व मिथकांनी त्यांच्यावर आपला प्रभाव गाजविला आहे. अशी एकंदर 300 प्रकारची रामायणे रचली गेलेली आहेत. या रामकथांचा अभ्यास बेल्जियमचे फादर कामिल बुलके यांनी केला आहे. त्यांच्या संशोधनावर अलाहाबादच्या प्रयाग विद्यापीठाने त्यांना डीफिल पदवी प्रदान केली आहे. अशा रीतीने रामायण हा केवळ हिंदूंच्याच श्रद्धेचा भाग राहिला नसून इतर देश व धर्मांतील साहित्यिक व संशोधकांच्या अभ्यासाचा विषय ठरला आहे. त्याचप्रमाणे रावण हे पात्रही साहित्यिक व संशोधकांना सतत खुणावत राहिले आहे. त्यातून रावणावर संशोधनपर ग्रंथ आणि कविता, कथा, कादंबऱ्या, नाटकं व प्रवासवर्णने लिहिली गेलेली आहेत. स्थळाअभावी त्यांचे उल्लेख या ठिकाणी करणे शक्य नाही. जैन व बौद्ध साहित्यामध्ये रामकथा त्यांच्या दृष्टिकोनातून सांगितली गेली आहे. त्यात रावण हे सुद्धा महत्त्वाचे पात्र आहे. बौद्ध साहित्यामध्ये लंकावतार सूत्र नावाचा ग्रंथ असून त्यात रावण हा बुद्धाचा भक्त असल्याचे दाखविले आहे. त्यामुळे रावण बौद्ध होता असे काही अभ्यासक मानतात. तो ज्या लंकेचा होता ती लंका कोठे आहे हे मात्र अजून स्पष्ट झाले नाही. चला तर पाहूया लंका कोठे आहे. रामायण हे एक महाकाव्य आहे, इतिहास नाही. या वास्तवाचा विसर काही अभ्यासकांना पडला आहे. त्यामुळे ते रामायणातील श्लोकांवरून लंकेचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. पुरातत्व संशोधक डॉक्टर हसमुख सांकलिया यांनी 1973मध्ये संशोधन करून आज ज्या देशाला आपण श्रीलंका म्हणतो ती रावणाची लंका नव्हती हे सिद्ध केले आहे. मध्य प्रदेश, ओरिसाचा दक्षिण भाग आणि आंध्र प्रदेशमधील काही भागात रामायणात उल्लेख असलेल्या लंकेचे स्थान असू शकते असे काही अभ्यासकांचे म्हणणे आहे.
काहींनी तर थेट मालदीव आणि इंडोनेशियातील सुमात्रा बेट लंका असल्याचे ठामपणे म्हटले आहे. मध्ये लंकेचा शोध घ्यायला हवा असे काहींचे म्हणणे आहे, तर काही अभ्यासक लंका समुद्रात बुडाली असे मानतात. काही संशोधक सिंगापूर म्हणजेच लंका होय असे म्हणतात. आज श्रीलंका या नावाने ओळखले जाणारे बेट पूर्वी सिंहलद्वीप या नावाने संबोधित केले जात असे. 1972मध्ये या देशाला श्रीलंका हे अधिकृत नाव मिळाले. त्यामुळे श्रीलंका आणि लंका यामध्ये फरक आहे असे अभ्यासक म्हणतात. तुलसीदासाने सिंहल आणि सिलोन हीच लंका असल्याचा गैरसमज पसरविला असा आक्षेप अभ्यासकांनी घेतला आहे. श्रीलंकेतील श्रीलंकाज इंटरनॅशनल रामायण रिसर्च सेंटर मात्र रामायणात उल्लेख असलेली लंका म्हणजेच आजची श्रीलंका होय असे मानते. रामायणाशी संबंधित 50 स्थाने या संस्थेने निश्चित केली आहेत. या स्थानांची यात्रा श्रीलंकाज रामायण ट्रेल या नावाने ओळखली जाते. पर्यटनाच्या व्यवसायाला पूरक अशी यात्रा श्रीलंका सरकारने पुरस्कृत केली आहे. रावणाची सोन्याची लंका शोधण्याचाही दावा श्रीलंकेतील अभ्यासकांनी केला आहे. रावणाज लंका या शीर्षकाचे सुनेला जयवर्धने लिखित पुस्तक मला कोलंबो येथील सरसावी बुक डेपोत मिळाले. हे पुस्तक देणाऱ्या तरुणीचे नाव कौशल्या तर तिच्या मैत्रिणीचे नाव जननी असे होते. रामायणातील पात्रांची नावे श्रीलंकेतील नागरिकांना आजही दिली जातात हे यावरून दिसते. रावणाचे पुष्पक विमान उतरवण्यासाठी असलेले विमानतळही तेथे दाखवण्यात येते. भारत सरकारच्या मदतीने श्रीलंका सरकारने एकीकडे रामायणाशी संबंधित पुरातत्वीय स्थानांचा शोध घेण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे, तर दुसरीकडे श्रीलंका सरकारमधील एका मंत्र्याने अलीकडे भारतात येऊन रावणाचा श्रीलंकेशी काहीही संबंध नाही हे घोषित करून टाकले आहे. या पार्श्वभूमीवर श्रीलंकेच्या मिथकाची शहानिशा या ठिकाणी करूयात. गेल्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये मी पुण्याच्या सिंधुजन अकादमीच्या वतीने आयोजित श्रीलंका अभ्यास दौऱ्यात सहभागी झालो होतो. मलाही रावणाची कथित सोन्याची लंका कशाला म्हणतात हे पाहायचे होते. सिंहल द्वीपाचा प्राचीन इतिहास ज्या ग्रंथात आहे असे मानले जाते त्या महावंश या ग्रंथात मातले या गावाजवळ लंकापुरा नावाचे ठिकाण असल्याचा उल्लेख येतो. ते ठिकाण म्हणजे सिगिरिया या नावाने प्रसिद्ध किल्ला होय असे म्हणतात. हा प्रसिद्ध गिरिदुर्ग रावणाची लंका म्हणून ओळखला जातो. 350 मीटर उंचीच्या या किल्ल्यावर चढून मी तेथील भिंतीचित्रे पाहिली. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या टोकावर असलेला रावणाचा तथाकथित राजवाडाही पाहिला. हा किल्ला सिंहलद्वीप नावाचा राजा पहिला कश्यप याने इसवी सन 477मध्ये बांधला असल्याची नोंद इतिहासात आहे. शत्रूपासून राजधानीचे संरक्षण करण्यासाठी इतक्या उंच खडकावर त्याने हा किल्ला बांधला. या पर्वताला सिंह पर्वत असेही नाव आहे, कारण की या खडकाचा आकार सिंहाच्या जबड्यासारखा आहे. त्याचप्रमाणे किल्ल्याच्या मध्यावर खाली सिंहाचे प्रचंड पाय कोरलेले आहेत.
सिंहगिरी या शब्दाचा सिगिरिया असा उच्चार इंग्रजी आमदानीत झाला असावा. पहिला कश्यप या राजाने किल्ल्यावर राजवाडा बांधला. तसेच पश्चिमाभिमुख प्रस्तराला खोदून दोन गुहा तयार केल्या. या गुहांमध्ये आपल्या दरबारातील चित्रकारांकडून सुरेख चित्रे काढून घेतली. भारतातील अजिंठ्याच्या भिंतीचित्रांची आठवण ही चित्रे करवून देतात. या किल्ल्यावर रावणाचे कोणतेही अवशेष नाहीत. लेखक डॉ. ashok rana.